येत्या 22 जानेवारीला अयोध्येतल्या राम मंदिरामध्ये रामलल्ला विराजमान होणार आहे आणि या सोहळ्याच्या माध्यमातून भाजपला देशभरात राजकीय वातावरण निर्मिती करायची आहे. राम मंदिराच्या माध्यमातून 2024चं लक्ष्य साधण्यासाठी भाजपची रणनीती काय आहे पाहूयात. राम मंदिराच्या माध्यमातून 2024ची तयारी,
बोलो सियावर रामचंद्र की।
हिंदुत्वाच्या मुद्द्यावर विरोधकांना घेरणार. काय आहे भाजपचा निवडणुकीचा मेगा प्लॅन? गावागावामध्ये पोहोचण्याची भाजपची योजना, त्यासाठी कलश यात्रा काढल्या जात आहेत, त्यासोबत रामाचे फोटो आणि पत्र वाटली जात आहेत. लोकांच्या धार्मिक आस्थेला धार देण्याची मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. त्यानुसार गावागावातल्या मंदिर आणि धार्मिक स्थळांवर आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. राम मंदिराच्या लोकार्पणानंतर पुढच्या 2 ते 2.5 महिन्यामध्ये 2 ते 3 कोटी लोकांना राम मंदिराचं दर्शन घडवण्याचं भाजपचं लक्ष आहे. तसं आश्वासन नुकत्याच पार पडलेल्या 5 राज्यातल्या निवडणुकांमध्ये भाजपनं दिलं होतं. सर्वात मोठं लक्ष आहे ते म्हणजे विरोधकांची कोंडी करणं. रामलल्लाच्या प्रतिष्ठापना सोहळ्यासाठी सोनिया गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे, डावे पक्षांसह सगळ्या विरोधी पक्षांना निमंत्रणं पाठवण्यात आली आहेत. पण त्यामुळे विरोधकच पेचात पडले. विरोधकांनी सोहळ्याकडे पाठ फिरवली तर राम मंदिराला इंडिया आघाडीचा विरोध असल्याची ओरड भाजपला करता येईल आणि विरोधकांनी हजेरी लावल्यास ते भाजपच्या अजेंड्यावर फरफटत गेल्याचं चित्र निर्माण होईल.
राम मंदिराशी संबंधित बुकलेट वितरित करण्याच्या तयारीमध्ये भाजप आहे. त्यातून राम मंदिर आंदोलनामध्ये भाजपनं बजावलेली भूमिका लोकांपर्यंत पोहोचवली जाणार आहे. 22 तारखेला देशामध्ये दिवाळी सुरू करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशवासियांना केलेलं आहे.
मैं 140 करोड़ देशवासियों को हाथ जोड़ करके प्रार्थना कर रहा हूं कि आप 22 जनवरी को जब अयोध्या में प्रभु राम विराजमान हो, अपने घरों में भी श्री राम ज्योति जलाएं, दीपावली मनाएं। 22 जनवरी की शाम पूरे हिंदुस्तान में जगमग जगमग होनी चाहिए।
एकूणच राग रंग बघता भाजप राम मंदिराच्या पिचवर आक्रमकतेनं बॅटिंग करणार आहे. भाजपचा प्लॅन यशस्वी झाला तर निवडणुकीमध्ये विरोधकांना धोबी पछाड देण्यासाठी मोठा फायदेशीर ठरेल. भाजपच्या या रणनीतीला विरोधकांकडे काय उपाय आहे हा प्रश्न आहे. Bureau report, Saam TV news.